सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
राज्याचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची राहुरी येथे दिनांक 26 मार्च रोजी अज्ञात समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आल्याची बातमी समोर आल्याबरोबर या गंभीर घटनेच्या निषेधार्थ राहुरी फॅक्टरी येथे सर्व व्यापारी वर्गाने आपापली दुकाने स्वइच्छेने बंद ठेवून या घटनेबद्दल कडकडीत बंद पाळण्यात आलाय. यावेळी राहुरी फॅक्टरी येथील अश्वारूढ असलेला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळ्यासमोरील प्रांगणात स्थानिक ग्रामस्थ मंडळी, व्यापारी वर्गाने या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून संबंधित आरोपीला तात्काळ ताब्यात घेऊन कठोरातले कठोर शासन करण्याची मागणी यावेळी उपस्थितांनी केली आहे. आरोपीला ताब्यात घेतले नाही तर आम्ही राहुरी येथे मोर्चा घेऊन येऊ असे एकमुखी आवाहन आंदोलकांच्या वतीने करण्यात आले. यावेळी देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी नगरसेवक आदिनाथ कराळे, प्रदीप गरड, सुनील विश्वासराव, चंद्रकांत कराळे, आप्पासाहेब ढूस, शंतनू नालकर, प्रमोद मुसमाडे, दत्तात्रय दरंदले, रामचंद्र काळे तसेच इतर नागरिक, विविध संघटनेचे, पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राहुरी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जयघोष देण्यात आला. राहुरी पोलीस स्टेशन मार्फत चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोणतीही अनुचित घटना यावेळी दिसून आली नाही.
काल दिनांक 26 रोजी जी घटना राहुरीमध्ये एका तालमीत काल छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास विटंबना जी समाजकंटकांनी केली, त्या संदर्भात आज राहुरी फॅक्टरी इथे सर्व व्यापारी बंधू व सर्व समाजाने एकत्र येऊन कडकडीत बंद पाळून निषेध व्यक्त केला. बस.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी राजेंद्र साळवे, राहुरी.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.